जय जिजाऊ, जय शिवराय.
तर मी अश्विनी
आणि मी कविता, तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो Avi zinjurde ह्या युट्यूब चॅनलवर.
तर आता दुपारची वेळ झाली आहे आणि आता आम्ही निवांत बसलेलो आहे.
तर आता पहा, आम्ही निवांत बसलो होतो आणि असंच म्हणजे चटणी खावाशी वाटत होती. तर आता सगळ्या चटण्या पण खाऊन झाल्या होत्या आणि नवीन असं म्हणजे आपल्या वावरात असं एक उंबराचं झाड आहे आणि आम्ही सकाळीच तिथून बघून आलो होतो की भरपूर असं उंबर होते तिथं आणि पिकेल पण भरपूर होते.
आणि आता म्हणजे पावसाळा चालू आहे, त्यामुळं म्हणजे कोणत्या पण उंबराच्या झाडाला पिका म्हणजे फळं ते लागलेलीच असतात. तर मग आम्ही दोघे आज सकाळी गेलेलो होतो तिकडे वावरामध्ये असं सहज मध्ये. तर कविता म्हणली की ताई आपण मस्त अशी उंबराची चटणी करू. तर म्हणजे उंबर आहे काय एकदम असं आपल्या शरीरासाठी एकदम चांगलं राहतं आणि मग तसे आपण उंबर न खाता त्याची जर चटणी जर बनवली ना तर एकच नंबर लागन असं म्हणजे आम्हाला बी वाटलं, म्हणून म्हणलं आता चला आपण मस्त अशी चटणी बनवूया.
तर पहा म्हणजे आता तुम्ही सगळ्यांनी खायलाच असन पिकेल उंबर आणि आम्ही तर सकाळीच खाऊन आलो होतो. आम्ही गेलो तिकडे वावरात, तर तेव्हा उंबर म्हणजे उंबरात झाडाखाली गेलो होतो आम्ही आणि सकाळी सकाळी उंबर पण खाऊन आलेलो आहे. तिथं भरपूर असे उंबरं लागेल होते. तर म्हणजे उंबराची भाजी जर खाल्ली ना किंवा चटणी किंवा उंबर पिकेल तर म्हणजे आपल्या शरीरासाठी पण एकदम भारी हे राहतं की तब्येत पण चांगली असते त्यांना आणि हातपाय ते दुखायचं, खोकला पण येत नाही आणि जे आपले दात आहे का ते दात पण एकदम पक्के राहतात आणि म्हणजे आपलं आयुष्य पण वाढतं त्यांना.
सगळ्यात म्हणजे एक आपल्यासाठी सगळ्यात मेन किंवा महत्वाची गोष्ट म्हणजे उंबर हे इतकं आयुर्वेदिक औषध आहे का प्रत्येक आपण समजा आयुर्वेदिक डॉक्टर लोक असो कोणी असो म्हणजे आणि डॉक्टर लोकांचं म्हणजे डॉक्टरांचा सल्ला पण आहे की तुम्ही उंबर जर खाल्ला ना तर हे तुमच्या शरीरासाठी भरपूर चांगलं आहे.
म्हणजे प्रत्येक आयुर्वेदिक उंबराचं झाडच एकदम भारी असतं.
पण आपल्या इकडे कसं असतं, हा गुडघे दुखणं असो किंवा आयुष्य वाढणं असो आणि उंबर हे फळ जर तुम्ही जर कंटिन्यू जर खाल्लं ना तर तुमचं आयुष्य म्हणजे आपण सहज म्हणतो की चला बुवा आता काय की आताच्या या कलियुगामध्ये किंवा आता आपण जे फास्ट फूड खातो त्याच्यामध्ये 50-60 वर्ष इथले लोक जगत आहेत, पण हे उंबराचं असं आहे.
गुडघे दुखत नाही त्यांना. फळ खाल्लं तर डायरेक्ट 80, 90, 100, 125, शेवटलं 150 वर्ष पण आपण आयुष्य जगू शकतो.
मग कारण म्हणजे फक्त एका उंबराचं जे फळ आहे की आपण रोज किंवा रेग्युलर जर खाल्लं ना तर याचं भरपूर असं महत्व आहे. काय झालं?
तर पहा आता शंभू आणि सोनपापडी पण येऊन बसलेले आहे. सोनपापडीची पण झोप झाली हा ना. तर म्हणजे आपल्याला लगेच जायचं होतं उमरा झाडाखाली जायचं ना ताई?
हा जाऊ ना मग काय आपण बी करू, कारण सगळ्यांचं बी म्हणणं बी आहे आणि आपण बी करून बघू. आपण म्हणजे कधी मध्ये आम्ही करीतच राहतो किंवा दरवर्षी जेव्हा झाडाला उंबरं येतात तेव्हा आम्ही हा या सीझन मध्ये म्हणजे एकदा तरी आम्ही उंबरा चटणी करतो आणि अवश्य खातो.
जेव्हा उंबरं येतात तेव्हा आठवण करीतो, पण यंदा लेट झाला कामामुळं.
नाही तरी आपल्याकडून रेग्युलर जर खाणं झालं ना तरी आपण एक आपल्या सेहतसाठी तरी आपण खाल्ली पाहिजे ती चटणी.
म्हणजे आम्ही तसं तिकडे जरा गेलो गवताला किंवा म्हणजे काही कामासाठी जर गेलो उमरा झाड खाली जरा गेलो ना तर पिकेल उंबर नसलं तरी आम्ही कच्चं एखादं तरी खातो, कारण की आपल्या तब्येतीसाठी चांगलं.
मग तब्येतीसाठी आणि सगळ्यात मेन म्हणजे आयुर्वेदिक इतकी गोष्ट म्हणजे इतकी चांगली आहे ती का ती आपण कंटिन्यू जरी सेवन केलं तरी चांगलं राहतं.
असतं. आणि उंबराचं पान आणि कापूर नसतो का आपला, तो कापूर दाढ जर दुखत असली ना तर दाढी खाली जरा घेतला ना तर म्हणजे दाढच बरी होऊन जाते.
हा,
तुम्ही किती गोळ्या खा, किती हे खा, तर म्हणजे आपलं पहिलं आयुर्वेदिक औषध आहे की कापुराची वडी आणि ते उंबराचं पान जरा दाढी खाली धरलं ना तर दाढ लगेच बरी होती, दाढ जरा दुखत असली तर.
आणि उंबराचं म्हणजे प्रत्येक गोष्ट, पान असो फळ असो, कोणी कोणी ते उंबराच्या ज्या काड्या असतात ना त्या सोलून किंवा त्या उगळून लहान लेकराला बी देतात. म्हणजे पूर्ण झाडच आहे, इतकं आयुर्वेदिक आहे का आपण फक्त म्हणतो की गोळ्या खाल्ल्याने हे होतं ते होतं, तर ते एकदम म्हणजे महत्व किंवा काय म्हणतात एक गुणकारी औषध आहे. फक्त ते आपण गावाकडे राहतो, समजा गावाकडल्या लोकांना माहीत असतं, जे सिटीत राहतात त्यांना एवढं काही माहीत नाही राहत. ते कसं म्हणतात की नाही का चला आपण काही झालं दुखणं झालं की जा डॉक्टरांकडं. त्याच्यापेक्षा जर ही अशा गोष्टी जर केल्या ना तर एकदम भारी राहतं आणि आपल्यासाठी चांगलं राहतं.
तर पहा आता आलेलो आहे आम्ही उंबराच्या झाडाखाली आणि उंबर घेण्यासाठी आलो होतो ताई आणि मी. तर हा चप्पल मागच सोडते ना, गवत लय झालं होई ना.
चप्पल इकडेच काढ गं. आता भरपूर दिवस झाले आपण इकडे आलो बी नाही, आणि जसं म्हणजे कपाशी खुरपून गेलो त्याच्यानंतर आलो नाही.
सकाळी आलो होतो, खाल्ले दोन चार.
नाही सकाळी नाही म्हणजे तसं कामाला नाही. आता आपण कसं इथं म्हणजे जे काढीत राहतो गवत ते साफसफाई चालूच राहते आपली, पण आता जसं दुसरे काम राहते म्हणून मग एवढं काही टाइम नाही.
हा साफसफाई करतो. पिकेल म्हणजे अजून इतके नाही पिकले बरं का, कच्चे भरपूर आहे. पिकेल थोडे थोडेचे.
ठीक आहे, कच्चे आहे काय, ठीक आहे, हो ना, कच्चे आहे जास्त.
पिकेल थोडेसे आणि कच्चे, आपले कच्चेच लागत येत चटणीसाठी.
हा ना, मग काय भरपूर असे उंबर आले बघ तिथं, बघ तिथं किती छान आहे.
हे पहा किती मस्त आहे इथं उंबर.
सकाळी आपल्याला दोन चार मस्त पिकेल सापडले बरं का,
हा हे पहा इथं पण किती.
बारीक बारीक आहे अजून काही काही.
हा काही पिकले काही बारीक आहे,
अजून बाकी आहे म्हणजे त्याला थोडं. मी इकडून घेणे, ती तिकडून त्या साईडनं भरपूर आहे.
टाइम लागतो ना पिकायला. आहे का? हे इथं पण आहे पहा,
मी काही किती हा ना.
तोडून घेऊ आपण एकदा.
तर आता आम्ही आलो तिकडं वावरातून आणि उमरा पण घेऊन आलो. आम्ही तुम्हाला दाखवलंच आमचं वावरातलं उमराचं झाड. तर त्याला असे मस्त असे बारीक बारीक थोडेसे उमरा आलेले आणि एखादा अर्धा पिकलेला पण होता. सकाळीच पण आम्ही गेलो दोघी जणी, तेव्हा पण एक दोन खाल्ले होते. आणि आज काय आम्हाला म्हणजे पिकलेलं उंबर सापडलं नाही. आणि आता आम्ही आणलेले मस्त असे कच्चे उंबर. आणि कविता चला चूल पेटायचं, कारण आम्हाला अशी मस्त उंबरा चटणी बनवायची आहे. तर हे बघा एक प्लेट भरून उंबर आणलेले आम्ही. आणि इकडं लगेच आता उंबराच्या चटणीसाठी तयारी चालू आहे. तर कविता चूल पेटत नाही का गं? लय वार सुटला आहे ना.
वारं सुटला ना.
हा ना. आणि इकडं ऊन पण भरपूर आहे पडलेलं, त्याच्यामुळं मग आम्ही मस्त असं सावलीत घेतलेलं आहे इकडं. तर चूल पण पेटवली आणि इकडं लगेच आता कविता चालू आहे. जे उंबर आपण आणलेले होते त्याचे देठ ते सगळे काढून टाकू राहिली का?
हा डेट काढून घ्यायला सगळे. हे असे बुनके राहत नाही पुढे डेट, ते काड्या राहते ना, मग ते काढून घ्यायला सगळ्या.
हा हा. आणि भरपूर चीक आहे का त्याला?
हा चिक पण लय राहतो. आणि उमराची चटणी करायची वेळेस आहे ना तर आधी चांगले दोन चार पाण्याने धुवून घ्यायला ते, कारण की चिक आहे का लागतो हाताला.
पूर्ण देठ काढून झाले का आता?
हा, झाले.
तर कविता चालू आहे आता त्याचं उमराचे देठ काढायचं काम. तोपर्यंत आहे ना कविता, कढईमध्ये आहे ना शेंगदाणे टाक, म्हणजे मग.
शेंगदाणे भाजून घेते एकदा आणि मग उंबर टाकायचे. तर आपल्याला म्हणजे उंबरा चटणीसाठी काही लय शेंगदाणे घ्यायचे नाही, एकदम थोडेसे नॉर्मल मध्ये शेंगदाणे घ्यायचे आणि ते चांगले एकदम खरपूस असे भाजून द्यायचे. तर पहा, आता आपली कढई पण ठेवलीच होती आपण आणि कढई पण चांगली गरम झालेली आहे. तर आता आपल्याला उंबर उकडून घेण्यासाठी पाणी ठेवायचंय कढईमध्ये. तर आपलं पाणी गरम होऊस तर आहे ना, तर आपल्याला हे उंबर आहे का जे घेईल आपण ते चांगले दोन तीन पाण्याने धुवून काढायचे, कारण की असं चिक लागतो हाताला, तो लागणार नाही. आणि दोन तीन पाण्याने धुतलं का आपण चिक पण नाही राहणार अजिबात. तर लोक आपलं कढईतलं पाणी पण गरम होईल.
तर आता आम्हाला अशी मस्त उमराची चटणी बनवायची आहे, त्यासाठी आता कविताने इकडं मस्त असा पाटा धुवून घेतलेला आहे.
तर पहा, आपला पाटा पण चांगला असं व्यवस्थित धुवून झाला. आणि हे जे उंबर आहे का, तर ते कापून पण होते बरं का करता, पण आपल्याला कापून करायचं नाही. तर असं एक उंबर घ्यायचं आणि असं आपल्याला ठेसून काढायचं. त्याच्यामध्ये पाहायचं किडकं जर नसलं तर आपल्याला टाकून द्यायचं, किडकं नाहीये तर सगळे उंबर आपल्याला असेच करून ठेसून घ्यायचे.
शंभू दादा, तू सरक बरं. तुला उमरा चटणी खायची ना दादा? हा, बस मग इकडं. खराब नसणार आहे, कारण आताच म्हणजे नवीनच लागलेले आहे त्याला उमरं. जेव्हा पिकतात ना त्यावेळेस जास्त खराब राहते उमरं, कारण त्याच्यामध्ये डास ते होण्याची भीती राहते.
खराब नाही.
शंभू का उंबर खाली पडेल. तर आपल्या आता हे बघा, पाण्याला पण उकळी आलेलीच आहे, कारण कविताचं आता चालूच आहे उंबर तिकडं ठेसून घ्यायचं काम. तर त्यानंतर पाणी ते उकळेपर्यंत मी ना आपल्याला उमराच्या चटणीसाठी जे कांदे आणि टमाटर लागतंय का ते आता आम्ही एकदम बारीक कापून घेणार आहे, कारण आपण त्यासाठी उमरा चटणीसाठी एक टमाटर आणि दोन कांद्याचा वापर करणार, छोटे छोटे कांदे. तर मग आहे ना एक चव आहे का भारी लागते उमराच्या चटणीची पण, ती आपल्याला एकदम बारीक कट करून घ्यायची.
तर पहा, हे असं आपण एकदम पाटीवर एकदम बारीक असं ठेसून आणलेलं आहे उंबर आणि आपलं पाणी पण चांगलं गरम झालेलं आहे. तर आता आपल्याला कढईमध्ये टाकून आणि शिजून घ्यायचे चांगले, आणि त्याच्यावरती ताट पण ठेवायचं झाकण, म्हणजे पटकन शिजून निघत. आणि असे खळा खळा उकळून द्यायची आपल्याला.
आणि उमराचं म्हणजे जे कवर राहतं ते एकदम जाड राहतं आणि कच्चे आहे ना उमरं, त्याच्यामुळे जास्त टाइम लागणार शिजायला. चांगलं 10 एक मिनिटं तरी आपल्याला चांगले खळाखळा शिजून द्यावं लागणार आहे. तर तोपर्यंत हे बघ, कांदा आणि ते बी कापून घेतलं, आता टमाटर राहिलं कापायचं आता.
टमाटर राहिलं का?
हा ना.
एक कांदा आणि एक टमाटर घेतलं होतं ना?
नाही, दोन लहान लहान घेतले कांदे.
हा का?
तर थोडे मग म्हणलं चांगली चव देईन.
आज तर सोनपापडी बी तुला मदतीला का ग?
आणि मग आज तुम्ही व्हिडिओ काढायला चालले, त्याच्यामुळे ती माझी मदत करू सरपण आणायला.
हा ना, मग सोनपापडीचा आणि तिच्या आंटीचा आज मस्त असं उमराच्या चटणीचा बेत आहे की नाही सोनपापडी? तुला आवडते बाई? सोनपापडीला आवडत ती. मम्मी करीत राहते कधी मध्ये ना, एखाद्या दिवशी जर गुडघे काही दुखायला लागले का तर मग त्यांच्यासाठी एकदम रामबाण उपाय आपला.
आणि गुडघ्यासाठी यासाठी चांगली नाही.
मसाला काढला का आता?
हे काय लगेच मसाला काढून घेते. तर आपल्याला उमऱ्या चटणीसाठी लागत आहे शेंगदाणे आणि थोडीशी हवरी घेतलेली, म्हणजे तीळ पण म्हणते आणि हवरी पण म्हणते. तर आपल्याला एकदम नॉर्मल मध्ये थोडीशी हवरी घ्यायची आहे आणि 2 लसणाचे कांदे घेतलेले आहे मी.
आणि हावरी म्हणजे कोणत्या बी याच्यासाठी चांगली गुणकारी औषध आहे, त्यासाठी हावरीचा वापर आपण भाजीमध्ये केलाच पाहिजे.
हा, भाजीमध्ये केलाच पाहिजे. तर आवश्यक फक्त ही उमराच्या चटणीमध्ये जास्त आहे, काही उमरा चटणीमध्ये टाकावंच लागती.
हा, तर भरपूर उकळला असं मग पाणी बी आता आपलं. हे काय चांगली खळाखळ उकणी आली आहे.
चांगली खळाखळा उकळी आली, शिजलं की लगेच होतच ते.
आणि हा ना, मग फक्त चांगलं उकळून द्यावं लागतं, अजून तरी 2-5 मिनिटं शिजून द्यावं लागणार आहे.
तर पहा आता म्हणजे आपल्याला याच्यामध्ये हिरव्या मिरच्या काही घालायच्या नाहीये, फक्त याच्यामध्ये लसूण आणि शेंगदाणे घालायचे. आणि
सोनपापडी खलबत आण ग बाई घरातून, जा बरं.
तर आता आपण याच्यामध्ये घेतलेले लाल तिखट आणि याच्यामध्ये थोडासा काळा मसाला घेतलेला आहे. याच्यामध्ये कांदा लसूण मसाला आणि थोडासा सांबार मसाला घेतलेला आहे आणि इकडे हळद आहे. तर आपल्याला सगळा मसाला मिक्स करून टाकायचा आहे चटणीला.
तर सोनपापडी आमची एकदम आज कामाला लागलेली, कारण तिला उमरा चटणी लय आवडती, त्यासाठी तेव्हा तिच्या आंटीला तिनं खलबतान ते आणून दिलं पाय ग.
दिलं ना, thank you. तर पहा म्हणजे आपल्या उंबर आपण टाकले शिजायला, तर एकदम मस्त असे शिजलेले आहे ते.
शिजले का?
हा,
हा घे मग काढून, एका ताटात काढून घे. आणि ते पाणी, हा काय करायचं, खाऊन पाहिजे, चटणीच करायची ना, तुला आवडते ना? तर सोनपापडीला बी आज चटणी खायची, त्याच्यामुळे ती पण इथं बसलेली आहे.
मी एका ताटामध्ये लगेच काढून घेते.
काम करू, हा बरं काम करू राहिली.
तर पहा आता आपण उंबर पण एका ताटामध्ये काढून घेतलेलं आहे, थोडंसं गार होतं ते. आणि आपण जो कांदा कापून घेतला होता तो कांदा चांगला आपल्याला लाल चटका असं परतून घ्यायचा आहे. तर कढईत लगेच परतायसाठी टाकू राहिली मी. सोनपापडी तुला खायची ना चटणी? सोनपापडी पण चटणी खायसाठी आज माझ्यापाशी बसेल आणि जे काम सांगितलं ते ऐकते.
तर आता कवितानं कांदा बी परतायला टाकलेला आहे आणि कांदा आपला परतूच तवर आहे ना.
मग हे बारीक करून घेते खलबत्त्यात. तर आपण जो मसाला घेतलेला आहे का तो आपल्याला लई बारीक पण नाही करायचा आणि लई म्हणजे जाड पण नाही ठेवायचा, एकदम आबडधोबड खलबत्त्यात कुटून घ्यायचा आहे. तर मी एकदम आबडधोबड आता खलबत्त्यात कुटून घेणार आहे. तर पहा आपला कांदा पण म्हणजे असं लाल लाल चटक तापलेला परतलेला आहे चांगला.
तर आता आपला कांदा परतला चांगला आणि कांदा एक साईडला करून घेऊ राहिले कढईचे मी.
हा, आंटीकडे देते मी, राहू दे.
आणि आपल्याला लगेच तेल टाकून घ्यायचंय त्याच्यामध्ये. आणि उमरा चटणीला काही जास्त तेल टाकायचं नाही, म्हणजे थोडंसं तेल टाकायला लागतं, कारण की उमरा चटणीला म्हणजे उंबर टाकले का त्याच्यानंतर लगेच तेल सुटतं त्याला. एक एक दे. तर पहा, आता आपण पण तेल पण टाकलेलं आहे आणि थोडीशी मोहरी टाकायची आपल्याला. त्याच्यानंतर थोडेसे जिरे पण टाकायचे. आणि हा आपण जो मसाला घेतला होता सगळा मिक्स करून, काळा मसाला, प्रवीण मसाला ते, तर तो मसाला पण आपल्याला टाकायचा आहे आणि चांगला परतून घ्यायचा आहे. आणि त्याच्यानंतर आपण कापलेले टमाटर पण आपल्याला टाकून घ्यायचे आहे. तर आता 5 मिनिटं पण झालेले आहे. आपला सगळा मसाला एकदम असा परतला चांगला. आणि आपला मसाला परतल्याच्या नंतर जे आपण उंबर घेतले ते शिजून, ते आपले सगळे मिक्स करून परतून घ्यायचे. तर पहा, आता आपण उंबर पण टाकून घेतलेलं आहे आणि चटणी आपली एकदम मस्तपैकी रेडी पण झाली. तर म्हणजे अजून भरपूर टाइम आहे चटणी व्हायला. आणि आपल्या चवीनुसार मीठ पण टाकायचंय. मीठ हलवून देते. आणि चटणी डबल वापस चांगली अशी हलवून घ्यायची आणि आपल्याला थोडंसं पाणी शिपका द्यायचं आहे त्याला. तर आता आपण थोडंसं पाणी शिपका पण दिला, म्हणजे उमरा चटणीसाठी काही लय पाणी नाही टाकावं लागत. आणि उंबर तर आपले ऑलरेडी आधी शिजलेले होते, तर आता फक्त आपल्याला भाजी चांगली परतून द्यायची. तर पहा, म्हणजे आपण थोडंसं पाणी शिपका दिल्याच नंतर थोडीशी उंबर अशी चांगली परतलेले आहे. म्हणजे आपण असा आबडधोबड मसाला कुटला होता खलबत्त्यामध्ये, तर तो मसाला पण आपल्याला टाकून द्यायचा आहे आणि भाजी चांगली हलवून घ्यायची. सगळा मसाला व्यवस्थित आपण हलवून घ्यायचा आणि भाजी डबल एक 5 मिनिटं झाकण ठेवायचं आहे आपल्याला त्याच्यावरती. आणि 5 मिनिटं चांगली आपल्याला शिजून द्यायची भाजी. तर पहा, आपली उमराची चटणी एकदम मस्तपैकी तयार पण झालेली आहे आणि दिसायला पण किती छान दिसतेय आणि वास पण एकदम भारी येतोय. तर आता आम्ही सगळेजण जेवायला बसणारच आहे. तरी मम्मी त्यांना बोला ना.
हा, चल लगेच भाजी खा.
तर पहा, आता मम्मी पण आलेल्या आहे चटणी खायला आणि आता मी लगेच ताट करते. कढईवरतीच ठेवते ताई, नाही का?
हा, राहू दे, हा ना मग.
म्हणजे गरम गरम एकदम भारी लागेल खायला.
गरम गरम चटणी आणि बाजरी भाकर भारी लागती आणि आयुर्वेदिक आहे ही भाजी, त्याच्यामुळे सगळ्यांनी खाल्लीच पाहिजे. आणि आमच्या मम्मीला सगळ्यात जास्त आवडती, कारण मम्मीचे म्हणजे कधी मध्ये गुडघे दुखत राहते ना, तर ही चटणी जर खाल्ली का एकदम भारी आहे.
आणि गुडघ्यासाठी एकदम भारी. आयुर्वेदिक आहे.
तर बघा, सगळेजण जेवायला पण बसलेले आणि एकदम अशी भारी चटणी झाली असणार आहे, कारण सगळेजण लय आवडीने खाऊ राहिले. कारण कोणी इकडं काही म्हणा नाही. "ए, सोनपापडी, तू खाल्ली काय चटणी?"
अजून खाऊ राहिली.
चांगली झाली का चटणी?
मस्त आली एकदम.
मस्त झाली का मग?
मागच्या वेळेस केली त्याच्यापेक्षा भारी झाली.
हा का? मागच्या वेळेस पण केलती, पण त्यावेळेस एवढी भारी नव्हती झाली का?
तेव्हा एवढी खास नाही झाली.
आता चांगली झाली.
चांगली झाली का? हा, मग काय सगळ्यांसाठीच म्हणजे एक आयुर्वेदिक आहे. आणि हे बघा, बाजरी भाकरी सोबत तर एकदमच भारी लागती. आणि चुलीवर तशीच ठेवलेली कढई, कारण मग गरम गरम ज्याला लागन त्याला. तर घ्या पटपट, अजून घ्या बघ भाजी.
घेतो ना.
तर तुम्ही पण करा, कारण तुमच्या घरी जर उमराचं झाड असेल तर. आणि कोणी म्हणजे आपण पिकेल उमरा तर खातोच, पण कच्च्या बी उमराची चटणी जर करून खाल्ली ना तर आपल्या शरीरासाठी एकदम भारी राहते, आयुर्वेदिक आहे. तर आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.